Hello friends, Pratikalp the path finders या आपल्या चॅनलवर पुन्हा तुमचं स्वागत आहे. कासव महोत्सवला भरभरून प- प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आणि अजूनसुद्धा जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तर नक्की पहा. तर आता उन्हाळ्याची सुट्टी चालू झाली आहे. गरमी म्हणजे खूपच गरमी वाढली वाढली आहे. अशा टायमालाच आपल्याला वाटत असतं की कोणत्या तरी अशा थंड ठिकाणी जावं जिथे आपल्याला थोडं चिल करता येईल, निसर्गाचा अनुभव घेता येईल आणि माइंड फ्रेश होईल. पण कसं असतं ना की आपल्याला अशी जी लोकेशन असतात ना ते आपल्या घरापासून खूपच दूर असतात. मग परत वन डेची सुट्टी घ्या, एवढं ट्रॅव्हल करा. तर अ, ह्याच्यावरच सोल्युशन म्हणून आम्ही आज अशा ठिकाणी आलो आहोत जे खेडपासून हार्डली टेन किलोमीटर्सवर आहे आणि अ, त्या ज्याचा रेटही खूप कमी आहे. सो चला जाऊया तिकडे. आणि अ, ज्यांना स्विमिंगची आवड आहे त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक व्हिडिओच्या शेवटला एक त्यांच्यासाठी खास भेट असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण आज आलो आहोत Prayagraj agrotourism and swimming पूलला, जे एक्झॅक्ट आहे बोरज टोल नाक्याच्या जवळ. चला तर मग प्रयागराज रिसॉर्टला आपण एक्सप्लोर करूया. तर हा त्यांचा एंट्री गेट आहे. इथे बाजूला तुम्ही पाहू शकता पार्किंगला खूप अशी प्रशस्त अशी जागा आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर आरामात, इवन बससुद्धा पार्क होऊ शकते. सो हे आहे प्रयागराज ॲग्रो टुरिझम आणि स्विमिंग पूल. सो इथे एंट्री केल्यानंतर त्यांचा रजिस्ट्रेशनचा डेस्क आहे, जिथे जाऊन तुम्हाला रजिस्टर करून पे करावं लागेल. आजूबाजूला पाहू शकता तुम्ही, खूप अशी मस्त झाडं लावलेली आहेत. नावच आहे ॲग्रो टुरिझम, सो त्याच्याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. सो हे हा आहे रजिस्ट्रेशन डेस्क, जिथे रजिस्टर करून पे करावं लागतं. रेट्सबद्दल आपण नंतर बोलूच, आधी आपण एक्सप्लोअर करूया. सो हा असा आहे आपला प्रशस्त असा स्विमिंग पूल.
मोठ्यांसाठी सुद्धा आणि छोट्यांसाठी सुद्धा तिथे स्मॉल स्विमिंग पूल आहे. इथे त्यांचं अ, इथे लोक पार्टी ऑर्डर सुद्धा घेतात किंवा तुमच्या घरात एखादं कोणतं फंक्शन असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा त्यांना कनेक्ट करू शकता. स्टेजचं काम इन प्रोसेस आहे, ते लवकरच कंप्लीट होईल. बट इथे आता सध्या तरी पार्टीज वगैरे, ऑफिस पार्टीज म्हणा किंवा वन डे पार्टी तुम्हाला थ्रो करायची असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. इथे रेन डान्सची सुविधा आहे. सध्या तरी सर्व स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करत आहेत जे काही इथे विजिटर्स आले आहेत ते. इथे वॉशरूमची सुविधा आहे, जेंट्स अँड लेडीजसुद्धा. तसेच त्यांच्या इथे फूडसुद्धा आहे. फूडमध्ये तुम्हाला त्यांची स्पेशालिटी आहे चिकन वडे. आणि हे आहे त्यांचं, जसं त्यांच्या नावातच आहे ॲग्रो टुरिझम, सो त्यांनी इथे विविध प्रकारची झाडे लावली आहेत. सो तुम जर तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत जर गावी आला असाल आणि जर तुमच्या छोट्या छोट्या मुलांना या तर ज्यांना जे पहिल्यांदा गावी आले आहेत त्यांना तुम्ही झाडांबद्दलही माहिती देऊ शकता. त्यांनी इथे खूप व्हरायटीची झाडं लावलेली आहेत. जसं तुम्ही बघू शकता काजू आहे, मिरचीची सुद्धा झाडं लावण्यात आली आहेत. आणि जर तुम्ही वन डेसाठी या आणि इव्हनिंगसाठी इथे मस्त असा व्ह्यू तुम्ही एन्जॉय करू शकता. एखादी छोटीशी पिकनिकसुद्धा तुम्ही प्लॅन करू शकता तुमच्या फॅमिलीसोबत आणि मस्त फॅमिली टाईम स्पेंड करू शकता. जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच म्हटली होती की ज्यांना स्विमिंगची आवड आहे त्यांच्यासाठी एक खास भेट असणार आहे. तर ती भेट अशी आहे की जसं काही लोकांना स्विमिंगची खूप आवड असते पण काही कारणास्तव ती पूर्ण करता येत नाही. जसं असतं की आपण लहान असतो तेव्हा आपल्याकडे टाईम असतो पण पैसा नसतो, आणि जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा पैसा येतो पण टाईम येत नाही. आणि जसे काय काहींच्या गाव गावी काय काहींच्या खूप पाणी असतं तिथे ती लोकं स्विमिंग करायला शिकतात उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. पण काही लोकांची गावं असतात, फॉर एक्झाम्पल मी, आमच्या गावी उन्हाळ्यात पाणी नसतं, इवन टिपलर म्हणजे आम्हाला दुसऱ्या गावातून पाणी आणावं लागतं. मग अशा वेळेला स्विमिंग कुठे शिकणार? तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण की प्रयागराजमध्ये तुम्ही पर आवर बेसिसवर स्विमिंग पूलचे रेट पे करून तुम्ही इथे स्विमिंग शिकू शकता. सध्या तरी इथे स्विमिंगचे कोणते प्रॉपर क्लासेस नाही आहेत, पण तुमच्यासोबत जर जसे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर उन्हाळ्याच्या सुट्टीत जर गावी आला असाल, तुमचं गाव जर खेड चिपळूण असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. कारण की इथे तुम्ही तुमच्या ज-, जर तुमची मुलं लहान असतील त्यांना तुम्हाला जर स्विमिंग शिकवायची असेल तर तुम्ही त्यांना घेऊन इथे येऊ शकता आणि पर आवर बेसिसवर पे करून त्यांना स्विमिंग शिकवू शकता. सो हीच होती स्विमिंग, स्विमिंग शिकणाऱ्यांसाठी खास भेट.
अँड आणि जर तुम्ही जर खेड, चिपळूण किंवा रत्नागिरीतले असाल आणि तुमच्या आजूबाजूलाही अशीच हाकेच्या अंतरावर जर कोणती सुंदर अशी जागा असेल जी आपण एक्सप्लोर करू शकतो, एन्जॉय करू शकतो विथ मिनिमम रेट, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आमच्या चॅनलवरती कवर करायचा नक्की प्रयत्न करू. आणि अजूनसुद्धा जर कोणी Pratikalp-The path Findersला फॉलो केलं नसेल तर नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक शेअर करा आणि असाच आम्हाला प्रतिसाद देत राहा. Thank you.